आम्हाला कुठली पण जरा पण माहीत पडली काय चालू आहे, मग घर फोडल, काय फोडल, त्याच्या आम्ही जबाबदार नाही.
आपण आपण नाव देऊन द्यायचं, कुठल्या गावातून आहे, कुठल्या
हा, सगळ्यांची नावं लिहून द्या, पटापट नावं लिहून द्या आम्हाला. वही द्या आपली, आपली वही द्या, कुठं आहे ती वही द्या, वही घ्या.
वही घ्या. शिकतात. तुमच्या अशा कामामुळे आमच्या मुलाच्या शिक्षणाला आणि त्या नोकरीला अडथळा येणार आहे. तुम्हाला समजतं काय गोष्टी तुम्हाला?
आपण शासनाच्या लसी टोचतो, आपण सरकारी दवाखाना वापरतो, आपण घरकुलं घेतो, आपण सगळ्या गोष्टी घेतो, हे आदिवासी म्हणून घेतो.
कोडीक जण हा ना, आपले बाहेरची कोडीक जण हा लोक?
बाहेर गावाची आज आली नाही मरण.
हा, बाहेरची कोडीक जण हा?
हा, हे तर असलं बाहेरची.
पहिला आम्ही घरात नाही येऊ, पहिले या बाहेर.
त्या नाही घरात एवढा.
बाहेर येणार का आम्ही येऊ आतमध्ये?
येणार का येऊ?
या लवकर.
दांडका आहे संगतीतच.
या लवकर. तुम्ही आहे ना मदत? तुम्ही आहात ना?
या.
ब्रदर का फादर आहात? हा?
या बाहेर या.
फादर नाही, तुम्ही सांभाळता सर्व.
तुम्ही कोण आहात?
हा?
आणि ह्या मुली तुमच्या मुली? तुमचा परिवार चालवतोय सगळं. नाव काय तुमचं?
लानू शिनू. तुम्हाला माहित आहे, आदिवासी भागामध्ये अशा ख्रिश्चन मिशनरीज किंवा इतर धर्माला स्थान नाही, त्या नाही चालू शकत, हे माहिती आहे तुम्हाला? ग्रामपंचायत तुम्हाला कधी सांगितलं नाही? ग्रामसभेमध्ये ठराव झालेला आहे की हे बंद करायचं, नाही झालं तर शेवटी तुमच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. तुम्हाला पण सांगतोय, तुम्हाला प्रत्येकाचं, ज्या तुम्ही आदिवासी समाजाचे आहात, तुम्ही माझ्या पण भगिनी बहिणी आहात, लक्षात घ्या. आपण शासनाचे सुविधा घेतो, सुखसुविधा घेतो, आपण रेशनिंग घेतो, आपण शासनाच्या लसी टोचतो, आपण सरकारी दवाखाना वापरतो, आपण घरकुलं घेतो, आपण सगळ्या गोष्टी घेतो, हे आदिवासी म्हणून घेतोय, तुम्ही ख्रिश्चन म्हणून घेत नाहीत, हे लक्षात घ्या. आपण आदिवासी म्हणून नाही घेतोय सुविधा. आज आपल्या नोकरीला लागतात ते आदिवासी राखीव जागा आहेत म्हणून आपली पोरं कुठेतरी नोकरीला लागतात. पण तुम्ही जर दुसऱ्या धर्मामध्ये गेलात तर तुमचे हे आदिवासी म्हणून नोंदणी रद्द होणार. तुम्ही ख्रिश्चन, तुम्हाला ख्रिश्चनांची नावं द्यावी लागतील, तुम्हाला स्वतःला तुमची आडनावं तुम्हाला बदलावी लागतील. ही जर तुमची तयारी असेल तर त्या पद्धतीने ही शेड्यूल एरिया जी आहे, अनुसूचित क्षेत्र, हे सोडून तुम्हाला केंद्र चालवता येईल. हे बंद हे गाववाल्यांची सगळ्यांची इच्छा आहे.
मंजूर आहे का?
बघा, हे शांत पद्धतीने ते सांगतात. पुढच्या वेळेला जर भरलं तर मग ते आक्रमक होतील आणि जर तिकडे काही जर इथे मारहाण झाली किंवा काही जर वेगळं जर काही घडलं तर त्याला जिम्मेदार तुम्ही असणार आहात.
हे ह्याच गावाचे आहेत का सगळ्या वेगवेगळ्या गावाचे आहेत? वेगवेगळ्या गावातून. म्हणजे ह्या गावाचे किती जण आहेत, वेगळ्या गावाचे किती जण आहेत?
आदिवासी सांगा, आदिवासी.
हा?
तुम्ही कोडीक जण हा ना, आपले बाहेरची कोडीक जण हा लोक?
बाहेर गावाची आज आली नाही मरण.
हा, बाहेरची कोडीक जण हा?
हा, हे तर असलं बाहेरची.
तिचा रजिस्टर आम्हाला द्या, तिचा रजिस्टर द्या. तुमच्याकडे नोंदणी आहे ना?
रजिस्टर ना?
हा?
नावाची नोंदणी द्या.
नोंदणी आहे का नाही?
बोर्ड लावेल आहे.
असं नाही, तुमच्याकडे नोंदणी आहे?
याची नोंदणी
नावं, नावं,
ए, तुम्ही ते माणसं आहे, त्यांची नावं लिहित का नाही असा? नाही. कोणची कोणची माणसाची आम्हाला नावं लिहून द्या.
कुठे शिकली?
कोणते कोणते पाड्याचे?
हा, कोणते कोणते गावातली माणसं आहे, तिची नावं द्या, आम्ही ग्रामपंचायतला देऊ.
का घरी आहे? 12वीनंतर शिकायचं नाही पुढे?
शिकायचं ना.
हा, मग का घरी? 12वीनंतर काय केलं? आर्ट्स, कॉमर्स, सायन्स काय घेतलेलं? किती टक्के होते 12वीला? 52% होते. मग पुढे ग्रॅज्युएशन करायचं नाही का? नाही करायचं?
याच्यात साहेब पैसे येतात, कशाला करते?
हेच आहे.
याच्यात धंदा आहे, याच्यात पैसे येतात.
थांबा थांबा, कायद्याची भाषा काय?
याच्यात पैसे एवढे येतात म्हणजे पिशव्या भरतात त्या लोकांच्या.
फ्युचर सांगतोय. आज जर तू आज
काय नोकरी करून फायदा आहे? त्यांचं आपल्यालाच भोगावं लागते.
नाही.
दाखला कोणता आहे? ख्रिश्चन आहे?
आज जर मग ख्रिश्चन जर असता तर ओपन मध्ये असते, तुम्हाला फी भरायला लागली असती.
आज आपली पोरं आश्रम शाळेला शिकतील नाही या सुविधा झाल्यानंतर 50,000
आमच्या पण मुले, माझी मुलगी सुद्धा 13वीला, FYB ला माझी पोरगी आहे. माझ्या मुली शिकतात. तुमच्या अशा कामामुळे आमच्या मुलांच्या शिक्षणाला आणि त्या नोकरीला अडथळा येणार आहे. तुम्हाला समजतं काय गोष्टी तुम्हाला? तू 12वी शिकून घरी बसते, तू काय करते बाई? नाही का? म्हणजे तुम्हाला तुमचं भविष्य चिंता नाही, बाकीच्यांना का तुम्ही अडथळे आणतात? तुम्हाला शिक्षण नाही, तुम्हाला शिकायचं नाही, तुम्हाला सुख तुम्हाला घ्यायचे नाही.
साहेब, मी काय हे बोलून काही उपयोग नाही आहे. मी काय सांगतो तेच करा. यांचे पूर्णांचे लिस्ट घ्या, तिकडे त्या तिकडे झालं तसं पूर्णांचे नावं घ्या, कुठल्या गावातले आहे त्या ग्रामपंचायतला देऊन टाकू.
शासनाकडून मिळणाऱ्या सुविधा तुम्हाला, आदिवासी विकास विभागाकडून मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या सगळ्या बंद करून टाकू. आणि तुम्ही मग तुमच्या ह्याच्यात
ते दिवस बंद करायला चालू करा. तुला परमिशन कोण दिला ते सांग. नाही, ते झाला त्याच्यानंतर तुला चालू करा परमिशन कोण दिला? ग्रामपंचायतचा तुला लायसन काय दिले, दाखला वगैरे दिले, परमिशन फी दे, परमिशन दिले.
मग ग्रामसभेच्या ठरावाशिवाय हे घेता येत नाही.
मी काय सांगा आहे काका, आम्ही तुम्हाला मारहाण करा नाही ते एक चांगली सुविधा म्हणजे चांगले शिक्षणासाठी सांगा इथे ना. आम्ही आम्हाला गाव करीला मंजूर नाही. बाहेरची माणसं आहे का तुम्हाला पण आमच्या गावात जर येईल ना काय मरण धरणार आहे तर आम्हाला मंजूर आहे. असे कारणासाठी आम्ही तंगड्यात तोडून टाकून पहिलेच सांगतो आम्ही, आम्हाला ही मंजूर अजिबात नाही आहे.
तुम्हाला पाहिजे हे केंद्र तुमच्या गावात घेऊन जा.
का तुमची नावं द्या, तुमच्या गावातली कोणते कोणत्या गावाची नानाची पण आम्ही जाणार आहे, त्याचा पण अख्खी ती नावं घेतली.
ते पण बंद केलंय आपण.
आम्हाला वय आहे, तिची नावं घेतली कोणत्या गावाची ते ते ग्रामपंचायत आम्ही देता. ग्रामपंचायत तुम्हाला ST समाजाला, आपल्या आदिवासी समाजाला कोणती सुविधा दे ते जर तुम्ही ख्रिश्चन धर्मात आहात तर तुम्हाला जर आपली ग्रामपंचायत म्हणजे देत हवी सुविधा काय सरकार, तर मी मान्य करेन का हो बाबा देत आहे. तुम्ही आदिवासी नाही तर धर्माला पाडत आहात, आम्हाला दुःख नाही त्याच्यात, पाडा पण गावात नको पाडू.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
तो त्याच्या देवरला देव. याच्या देवरला देव.
येऊ दे, येऊ दे.
त्याच्या देव इवरला, देव इवरला, येशू आला.
चला, आमचं सगळं वाईट कर जरा.
शूटिंग काढा.
या बघा.
काढा, शूटिंग काढा. इथे ते देव घुसला, येशू देव. कोणता देव? येशू घुसला काय?
कोणत्या देवाला आहे? घ्या त्यांना बघा.
कधी बंद करणार?
तुमचा आता
आता इथे नावं लिहून घ्या लगेच बंदच.
बाहेर जायचं, लिहून सगळ्यांना जायचं.
बंद मध्ये बंद. आणि बाहेरचा व्यक्ती.